बाय बाय सगळ्यांना आणि सगळ्यांना माझ्याकडून शुभ सकाळ. किती छान सकाळ झाली बघा. मस्त नवीन नवीन टिफिन, नवीन नवीन बॉटल, मस्त माझ्या मम्मीने डाएट प्लॅन करून दिला आहे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आता व्हिडिओ येतोय तुम्हाला शनिवारचा. मी शनिवारी मार्केटमध्ये गेली होती, भरपूर साऱ्या वस्तू घेऊन आली आणि तुम्हाला सर्वांना दाखवल्या पण. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असेल. आता त्याच्या पुढचा हा व्हिडिओ. तर आता मी रात्रीचं जेवण बनवते आणि आज मी ना काळ्या मसाल्यातली खुरसणी घालून भरली वांगीची भाजी बनवली आहे माझ्या आवडीची आणि पूजाच्या आवडीचा मस्त मुगडाळीचा पराठा बनवते. तर सध्या तुम्हाला सांगितले आता मी की पूजाची डायटिंग चालू आहे, तर पूजासाठी ना आता इथे पौष्टिक असा मुगडाळीचा पराठा बनवते. तर ही मुगडाळ सालीची मुगडाळ आणलेली होती ना मी, तीच घेतली आहे आणि एक दीड तासापूर्वी मी ती पाण्यामध्ये भिजत टाकली. त्यानंतर आता डाळ पाण्यातून काढली, मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ आणि आलं लसूण हिरवी मिरची जिरं मीठ हळद लाल तिखट धने पावडर हे सर्व काही टाकलं आणि पालकाची पानं पण यामध्ये मी टाकली चार पाच. थोडंसं पाणी टाकून आता याची ना बारीक अशी पेस्ट केली आहे. आता यामध्ये फक्त बारीक कापलेला कांदा टोमॅटो कोथिंबीर टाकायची आणि पराठे तव्यावरती किंवा पॅनवरती करायचे. एकदम झटपट सोप्या पद्धतीमध्ये होणार आहे आणि ज्यांना वजन कमी करायचे त्यांनी रोज खाल्ला तरी पण चालेल. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागतात. आणि मुगडाळीचे पराठे पूजासाठीच केले, तीन केले मी.
आली बाई मी. आज लेट झालं ना थोडंसं, दहा एक मिनिट.
दहा वाजले पूजा आज.
एक मम्मी ते जाऊ दे.
का बरं लेट?
आज मी खूप खुश आहे.
का बरं?
आज मी शॉपिंग केली तुझ्यासारखी. <laughs>
मी पण शॉपिंग केली, तू पण केली. काय आणलं?
तू काय आणलं?
मी टिफिन आणला तुला, टिफिन बॉक्स.
मग मी टिफिनला जोडी बॉटल आणली. हा ना, बघ दुकानातून.
कुठून आणली? छान आहे, खोल ना. ही कशासाठी? पाण्याला?
पाणी, चहा, कॉफी, ताक, स्पेशली ताक आणले, ताकासाठी आणली मी.
चहा कॉफी बंद आता.
हम्म चहा कॉफी तर असं पण बंदच आहे ना मम्मी माझा. चहाने ॲसिडिटी होती म्हणून चहा पित नाही, दुधाने वजन वाढतं म्हणून दूध पित नाही, कॉफी तर ठीक आहे चल, कॉफीचं काही नाही एवढं. मग आता ताक सुरू केलंय ना डायटिंगसाठी, मग आता रोज याच्यामध्ये ताक घेऊन जाईल. छान आहे ना हे थर्मास आहे, याच्यात थंड थंड राहतं, गरम गरम राहतं.
छान आहे. हां का? हां का? कितीला आहे?
कितीला असेल?
मला नाही सांगता येणार. दोन अडीचशे.
येडी का मम्मी, कोणत्या जमान्यात राहते तू?
मग
साडेपाचशे रुपयाची बॉटल आहे.
कुठून घेतली तू?
दुकानातून.
ना पूजाने आज बॉटल पण आणली, खूपच मनावर घेतलंय. पण चार दिवसापासून आहे ना रोज लवकर उठेल लवकर उठेल या
मम्मी नाही, उद्या मी खरंच उठेल ना ग.
काय उठेल. आणि जिमला जॉईन करायचंय तिला, तर बघू आता सकाळी उठते का नाही.
बघ आता मी एवढा खर्च केलाय, मी येईल,
आणि अगं
उद्या
उठेल मी.
माझ्या
सकाळी उठणार आहे का?
हो.
पण संडेलाच बंद राहते जिम.
माझ्या माझ्या घामाच्या धारा चालू होत्या आणि हिने स्वेटर घातलंय.
बघितलं का राहुल काय म्हणतोय?
काय
उद्या मला जिमला जायचं, राहुल म्हणतोय संडेला जिम बंद राहते. काही नाही मम्मी, मी टेरेसवर बसून अभ्यासच म्हणते, जिम कराल मी टेरेसवर, नको टेन्शन घेऊ.
हां का? हां लवकर उठशील माहिती आहे मला.
सूर्यनमस्कार करेन मी.
आवर ते मुगाचे पराठे गरम गरम आहे, हे खाऊ.
पप्पांना विचार मी रोज चारला उठते का हो पप्पा?
चला आता मला मला पण जेवण करायचं, मी पण जेवण नाही केलं.
तुम्हाला सगळ्यांना माझी बॉटल कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. हां, हे थर्मास याच्यामध्ये थंड थंड राहतं, गरम गरम राहतं. माझ्याकडे नव्हतं म्हणून घेतलं मी. आणि आता हे हिवाळ्याचं भरपूर काम येईल का गं मम्मी? मी कॉफी पण घेऊन जाऊ शकते.
हां
हे बघा पप्पा,
छान आहे.
चांगली.
छान आहे ना?
चला आता आम्ही जेवण करून घेऊ.
याच्यामध्ये जर चहा टाकलं ना गरम गरम तर तो दिवसभर गरमच राहील, आणि जर थंड काही टाकलं ना ज्यूस वगैरे तर दिवसभर थंडच राहील.
पूजा फ्रेश होऊन ये ना.
बघा अशी खोलायची, हे बटन असं खाली, आणि आतमध्ये स्टीलची आहे.
मुगाचा पराठा बनवला आहे पूजाला, मस्त गरम गरम.
हे बघ मम्मी, आतमध्ये स्टीलची आहे,
कागद आहे बघा, तो काढून दे.
हां स्टील आहे.
स्टील आहे आतमध्ये,
स्वच्छ धुवून ठेव अशी किचन ओट्यावर, आता म्हणजे सकाळी तुला वापरता येईल.
है ना? छान आहे ना? चटणीच खूप छान झाली पराठ्यांसोबतची, एकच नंबर पराठा आणि चटणी मस्त कॉम्बिनेशन. मला ही चटणी खूप आवडते.
गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ झाली, रविवारचा सकाळचा व्हिडिओ येतोय तुम्हाला. आजपासून मी पण माझं रुटीन थोडं चेंज केलं आहे. पहिले मी रोज गरम पाणी घ्यायची, त्यामध्ये दोन तीन थेंब लिंबाचे पिळून, आणि त्यामुळे मला आहे ना छान वाटायचं, फ्रेश वाटायचं. पण एवढ्यात काय झालं, खूप गरमी होती, उन्हाळा भयंकर कडक असल्यामुळे ना मी सकाळी उठून पाणी घेणंच टाळायची. तीन चार महिन्यापासून पाणी घेत नाही तर माझं पण वेट थोडं वाढल्यासारखं वाटतंय मला. त्यामुळे आजपासून मी पण रोज सकाळी उठल्यानंतर अनाशापोटी गरम पाणी प्यायला सुरुवात करणार आहे. तर हे गरम पाणी पिल्यामुळे ना बरेच आजार आपले दूर होतात, आपण फिट राहतो आणि एनर्जी पण मिळते आपल्याला, बरेच याचे फायदे आहे. त्याचबरोबर वेट लॉस पण होतो. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी नक्कीच हा उपाय करून बघा. पाण्यामध्ये मी दोन तीन थेंब लिंबाचे पिळते, अख्खं अर्ध लिंबू नाही घेत मी, पण मला बिना लिंबू पिळलेलं पाणी अजिबात पिवत नाही. पाणी खूप जास्त कडकडीत करायचं नाही, हाताला चटका बसणार नाही एवढंच पाणी गरम करायचं. मला खूप जास्त कोमट पाणी पण प्यायला आवडत नाही, मी थोडंसं जास्त गरम करते. आणि पाणी घेतल्यानंतर ते बसूनच प्यायचं, सिप सिप करून प्यायचं, खूप गटागटा आणि पटापटा प्यायचं नाही, त्यामुळे फरक पडतो नक्कीच.
धुवून घेते.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, माझी आंघोळ झालेली आहे, पूजाचा टिफिन बनवायचा आहे. कपात घेते का ती वाटी देऊ?
नाही, कप कपच.
मी ना चपात्या करते, कणिक वगैरे भिजवली आहे. पूजाला आज मस्त पालक पनीर बनवणार आहे मी. पालकची पेस्ट पण करून ठेवली, हे बघा. आणि चपातीची कणिक भिजली आहे.
मम्मी यात साखर नको टाकू ना.
नाही नाही, साखर नाही खायची तू.
आधी गोड गोड लागायचं, आता कसं लागल काय माहिती.
तू पहिले साखर टाकत होती का?
हां.
नाही नाही, साखर नको टाकू. रोज सकाळी पूजाला हॉस्पिटलमध्ये जाण्याच्या आधी नाश्ता करण्याची सवय आहे आणि ती रोज एक चपाती भाजी असं खाऊन जायची. पण आजपासून तिचं पण रुटीन थोडं चेंज केलं मी. मुसलीचं पॅकेट आणलेलं होतं तर तिला मी ते दुधातून घ्यायला लावलं आणि बदाम भिजत टाकले होते मी रात्री काही, तर ते तिला म्हटलं आता सोलून घे. आणि काही ड्रायफ्रूट पण तिला मी वाटीमध्ये छोट्याशा काढून दिले. म्हणजे रोज मीच नाही देणार, तीच घेईल, पण आज तिला फक्त दाखवून दिले, कारण ती पण काही लहान नाही, पण आपल्यासाठी मुलं लहानच असतात. आणि रोज सकाळी घरातल्या कामांमध्ये पण पूजाची मला बरीच हेल्प होते. उठल्या उठल्या ती घराची झाडलोट, फरशी पुसणं असो किंवा काही कपडे धुणं असो, अशी बारीक सारीक कामं मला करू लागते. त्यानंतर मग ती हॉस्पिटलला जाते. आज ती चपात्या करते, तर आज पण थोडा उशीरच होतोय, त्यामुळे मग मी तिला बोलली की चपात्या तू बनव आणि मी भाजी बनवते. तर आज तिच्या टिफिनला आहे ना मी पालक पनीर बनवते. तशी तर पालकची भाजी पूजा अजिबात खात नाही, पालकच्या पुऱ्या तिला आवडतात पण भाजी नाही खात ती. तर तिला बोलली की आज मी तुला पालक पनीर बनवते, कारण पनीर पण छान असतं डायटिंगसाठी. तर पनीरची भाजी तिला आवडते, त्यामुळे मग पनीर टाकते आता पालकमध्ये. आणि पनीर पण मी घरीच लावलं होतं, दूध होतं तर त्याचंच मी पटकन पनीर बनवून घेतलं. आणि आता तेलामध्ये कांदा गुलाबी करून घेतला, त्यामध्ये थोडासा हिंग टाकला आणि एक लाल टोमॅटो बारीक कापून घेतला, तोही टाकला. पालक पनीरची रेसिपी मी सुवर्णास किचन या चॅनेलवरती टाकलेली आहे, तर तिथे पण तुम्ही बघू शकता. एकदम छान लागते आणि टेस्टी बनते. जे मुलं पालक खात नाही ना, ज्यांना पालकाची भाजी आवडत नाही ना, तुम्ही त्यांना अशा पद्धतीने पालकची भाजी किंवा पालक पराठा बनवून द्या, ते नक्कीच खातील. आता यामध्ये मी काही मसाले ॲड करते, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर, हळद टाकली आणि एक चमचा दही पण टाकलं. दही टाकल्यामुळे पण ह्या भाजीची टेस्ट अजून पण वाढते. त्यानंतर आता मी पालकाची पानं उकडून मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली होती, ती टाकणार. एकदम सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट होणारी ही भाजी आहे, कारण सकाळची वेळ म्हणजे ना घाई गडबडीची असते. ह्या वेळेमध्ये टिफिन बनवायचा आणि टिफिनची भाजी टेस्टी पण झाली पाहिजे आणि पटकन पण झाली पाहिजे, हाच विचार आपल्या डोक्यामध्ये असतो ना. त्यासाठी तुम्हाला अशा सकाळी मी साध्या सोप्या आणि टेस्टी भाज्या रोज शेअर करत जाईल, नक्कीच तुम्ही बघा आणि तुमच्या घरातल्यांना एक करून द्या, तर आवडेल पण. मसाले तेलामध्ये चांगले परतल्यानंतर यामध्ये पालक पेस्ट टाकायची आणि थोडंसं पाणी. पूजाने चपात्या करून घेतल्या होत्या. आता तव्यावरती तिने थोडंसं पनीर मला तेलामध्ये फ्राय करून दिलं.
त्यानंतर मी ते पनीर आहे ना पाण्यात टाकलं. पाण्यात टाकल्यामुळे पनीर आहे ना सॉफ्ट राहतं, म्हणजे असं कडक वगैरे होत नाही आणि पनीरची टेस्ट पण छान लागते. भाजीमध्ये पनीर टाकल्यानंतर भाजी फक्त पाच मिनटं मंद आचेवरती उकळू द्यायची. त्यानंतर आपली इथे पालक पनीरची भाजी आता झालेली आहे. पूजाचा टिफिन भरायचा आहे, तर टिफिनमध्ये तिला सर्वात खालच्या डब्यामध्ये चपाती भरली मी. तर छोट्या चपात्या होत्या पातळ, कारण पूजा खूप पातळ चपाती करते, तर दोन चपात्या तिला मी दिल्या. आज काही सलाड वगैरे नव्हतं ना, काल मला काकडी गाजर व्यवस्थित भेटलंच नाही, तर आज पुन्हा जाऊन बघेल मी. आज पण सिन्नरचा आठवडे बाजार असतो रविवारचा. आता एका टिफिनमध्ये डब्यामध्ये पालक पनीरची भाजी आणि एका डब्यामध्ये मी दही टाकते. तर हे दही मी डब्यामध्येच लावलं होतं, गाईच्या दुधाचं जे पण खूप घट्टसर झालेलं आहे. तर दही पण मी तिला रोज देणार आहे टिफिनसोबत, कारण दही खाल्ल्यामुळे पण आहे ना आपली पचनशक्ती पण सुधारते आणि जे आपण खातो ना ते पटकन पचन होतं, कारण ती एकाच ठिकाणी कॅबिनमध्ये बसते ना चेअरवरती, तर त्यामुळे मग मी तिला तिच्या टिफिनसोबत दही आणि ताक दोन्ही पण देणार आहे. तर ती ताक करत होती.
हो, बसलं एकदम मापात मम्मी. मला वाटलं होतं पुरतं की नाही. खूप छान वाटतंय, असं वाटतं मी शाळेत असं चालले, मस्त डबा बॉटल, असं लहान लहानपणीचेच दिवस, ए वाव, असं लहानपणीचेच दिवस आठवल्यासारखं वाटतंय डायरेक्ट.
हे बघ बॅग घे लावून,
आमच्या हॉस्पिटलमधले सगळे डॉक्टर्स पण विचार करतील आज काय स्पेशल आहे आज एवढं.
आवर घे लावून. झाला पूजाचा टिफिन आणि टाइम पण झालाय पूजाचा.
हम्म.
आवर पटापट. आणि थंडी वाजते तिला, स्वेटर घातलंय, मला गरम झालंय. आज सकाळपासून म्हणजे किती वाजेपासून पाऊस चालू होता? पहाटपासून का रात्रीपासून?
हम्म. मी सकाळी उठले ना तेव्हा
सकाळी उठलो ना आम्ही, बाहेर रिमझिम चालू होती पावसाची आणि वातावरण इतकं भारी आहे ना, खूप छान वाटतं. असं पाऊस पावसाळा लागला की मला आनंद होतो, काय माहिती, मला पाऊस खूप आवडतो.
मला पण माझा पण फेवरेट सीझन आहे.
सारखा चोवीस घंटे पाऊस चालला ना तरी पण मला आवडतो, पण नको इतका ओला दुष्काळ होईल <laughs> एवढा नकोय, जितका पाहिजे तितकाच पडायला पाहिजे. पण मला पाऊस खूप आवडतो, खूप म्हणजे खूप. आवर ना, निघ ना, टाइम झाला.
बाय बाय सगळ्यांना आणि सगळ्यांना माझ्याकडून शुभ सकाळ. किती छान सकाळ झाली बघा, मस्त नवीन नवीन टिफिन, नवीन नवीन बॉटल, मस्त माझ्या मम्मीने डाएट प्लॅन करून दिला आहे.
हम्म.
मला बारीक होण्याचा ध्यास घेतलाय तिने.
आजही आज कॅलेंडरवर टिक मार्क कर ना, आजपासून तुझं डायटिंग चालू, पूजाची डायटिंग चालू आजपासून तीन महिने कंटिन्यू.
हा,
आता ती डायटिंग, डायटिंग म्हणजे डायटिंग नाही म्हणता येणार, कारण मी तिला सर्व काही देणार आहे जे लागतं आपल्या शरीराला ते पोषक तत्व.
जून ना.
म्हणजे ती ना जास्त करून बाहेरचं खूप खाते, त्याच्यात अजून घरात पण सारखं तळलेलं खात असते. त्याच्यामुळे मग मी तिचं थोडंसं आहारामध्ये चेंजेस करणार आहे आणि त्याच्यावर त्याच्याने तिच्यावर काय परिणाम होतो ते पण आपल्याला बघायला भेटेल. तुम्हाला काय चहा करू?
तुम्ही केला तुमचा चहा बनवला, आम्हाला बी चहा नाही. काला विचारते.
माझा चहा बंद आहे. तुम्हाला चहा करणार आहे, करते चहा. थांबा, मुलीचा टिफिन करत होते, आता ती चालली आहे. आता मिस्टरांचं बघते, मिस्टरांना कधीचा चहा प्यायचा आहे, सकाळपासून म्हणताय चहा कर मला. तर पूजाच्या काही गडबडीमध्ये ना त्यांना चहाच ठेवला नाही, आता ठेवते.
पण दोघंही जाऊ याला जिमला.
जिमला.
पप्पांना पळायला लाव.
मी जाणार आहे आता मळ्यात इकडून पाय पाय. आज एखादा बूट घेऊन येतो.
हम्म, मला पण पावसाळ्याचा शूज घ्यायचा आहे. माझा चार्जर आहे ना. टाइम झालाय माझा, लेट नको व्हायला मला. जाते मी, येते मी. माझा फोन येऊ का पप्पा? Bye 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 mummy, bye bye सगळ्यांना.
Bye bye.
अगं मम्मी, घरात ना गरम होतं पण बाहेर गारवा आहे पावसामुळे. आणि मी एसी लावून बसते ना, मग असं छान वाटतं स्वेटर घातल्यावर. येऊ का?
हो, कपडे धुवून घेते आता. बरं झालं थोडासा पाऊस कमी झाला.
चला. चहा कर पप्पांना.
करते बाई चहा करते तुझ्या पप्पांना. <laughs> चहाच करते आता. मिस्टरांसाठी मस्त आलं घालून चहा केला आणि तुम्हाला माहितीच आहे, चहा केल्यानंतर पहिले आम्ही गणपती बाप्पांना देतो, त्यानंतर मग तो चहा मिस्टर घेतात, नाहीतर तसे मिस्टर चहा पित नाही. मिस्टरांना चहा दिला आणि पुन्हा मी चहा ठेवला. तर आज आमच्या घरी ना आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या एक ताई आल्या होत्या, शारदा लोहकरे तर त्यांचं नाव आहे. आणि त्या ताई आहे ना सिन्नरमध्ये आल्या होत्या, तर त्यांचे कुणीतरी रिलेटिव्ह राहतात तिथे सिन्नरमध्ये दोडी गावामध्ये, तर त्या त्यांना भेटायला आल्या होत्या आणि त्याच निमित्ताने त्या मलाही भेटायला आल्या. काल त्यांनी मला कॉल करून ॲड्रेस विचारला, तर मग मी त्यांना सांगितलं. आणि सकाळी सकाळी आल्यानंतर मग त्यांची आणि पूजाच्या पप्पांची ओळख निघाली, कारण दोघे पण एकाच क्लासरूममध्ये होते वाटतं असं म्हणत होते ते. त्यामुळे मग त्यांची अचानक ओळख निघाली. तर त्यांच्या गप्पा चालूच होत्या आणि ताईंना काळा मसाला पण घ्यायचा होता ना, म्हणून त्या आल्या होत्या.
तर राहुलने त्यांना काळा मसालाही दिला. त्यानंतर मग मी त्यांच्यासाठी मस्त पोहे बनवले, कांदे पोहे. आणि ताईंचं माहेर चिंचोली गावामध्ये सिन्नरमध्येच आहे, त्यामुळे मग त्या सिन्नरलाच होत्या शिकायला. आणि त्यांचा मुलगा राहुल सारखाच आहे सेम. तर तो त्यांना बोलला होता की सिन्नरला गेल्यानंतर तुम्ही मावशीकडे नक्की जा आणि मावशीला भेटा, म्हणून त्या मला भेटायला आल्या आणि खूप छान वाटलं त्यांना भेटून. त्या जाताना मग मी त्यांना हळदी कुंकू दिलं आणि पाया पडत होते, पण त्यांनी मला पायाच पडू दिला नाही. तर अशा प्रकारे आमची भेट झाली काल. जाताना त्यांनी माझ्यासोबत फोटो पण काढला. त्यानंतर मग ताई गेल्या आणि आजचा व्हिडिओ आता इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत भेटू. सर्वांना बाय बाय.